आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या देशमुख हॉटेल ते कारेगाव रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. या रस्त्याच्या कामासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलन करूनही प्रशासनानं या रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ एका युवकानं आज जलकुंभावर चढून शोले स्टाईल आंदोलन केलं. राहुल खटिंग असं आंदोलनकर्त्या युवकाचं नाव असून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी घटनास्थळी आल्याशिवाय आपण खाली उतरणार नाही असा पवित्रा या तरुणानं घेतला होता. या रस्त्याचा प्रश्न दिवसेंदिवस आता गंभीरच बनत चालला असून यामुळे विद्यार्थी, नागरिक व महिलांना ये जा करताना गैरसोयीचा मोठा सामना करावा लागतोय. त्याचबरोबर राहुल खटिंग यांनी या रस्त्याच्या कामाबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाला लेखी निवेदनही दिले. एक वेळ उपोषण देखील केलं, मात्र या रस्त्याचं काम सुरू झालेलं नाही. या कामाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राहुल खटिंग यांनी आज दुपारी ममता कॉलनी परिसरातील जलकुंभावर चढून शोले स्टाईलनं आंदोलन केलं. दरम्यान या आंदोलनाची शहरात चर्चा होत होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या पेडगाव पानेरा रेल्वे रेल्वे लाईन परिसरात होऊ घातलेल्या नवीन औद्योगिक वसाहतीला विरोध दर्शविण्यात आला आहे. याबाबत पेडगाव व पानेरा शिवारातील शेतकऱ्यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन दिले आहे. दोन दिवसापूर्वी वृत्तपत्रातील बातम्यांमधून ग्रामस्थांना कळालं की पेडगाव व पान्हेरा शिवारात राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट ते रेल्वे लाईन दरम्यान त्या परिसरात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या महाव्यवस्थापकांनी परभणी येथील प्रादेशिक अधिकाऱ्यांना पत्र देऊन स्थळ पाहणी अहवाल सादर करण्याचं सांगितलं आहे. याबाबत स्थानिक शेतकऱ्यांना किंवा संबंधित गावाच्या ग्रामपंचायतींना व तेथील तलाठी, महसूल अधिकारी यांना कुठलीही कल्पना देण्यात आलेली नाही. संबंधित परिसरात शेतकऱ्यांना कुठलीही कल्पना न देता त्यांच्या शेतीची पाहणी करणं हे योग्य नाही असं म्हटलंय. यावेळी संतोष देशमुख, निळकंठ हरकळ, रत्नाकर सुरवसे, निखिल मांडे, माधव सातव, सुमन जंगले, कैलास सुरवसे, तुकाराम वाघमारे, सुमन सुरवसे, विश्वनाथ हरकळ आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या विरोधात आज पाच महिन्याच्या थकीत वेतनासाठी सफाई कामगारांनी काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत थकीत वेतन मिळणार नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहील असा निर्धार या कामगारांनी व्यक्त केला आहे.
आंदोलनस्थळी के के आंधळे, भाऊसाहेब घुले, अशोक उबाळे, अनुसया जोगदंड, पिराजी हत्तीआंबिरे, किरण साळवे, देविदास धापसे आदींची उपस्थिती होती. यावेळी शहर महानगरपालिका सफाई कामगार व कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान या आंदोलनामुळे शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न आता बिकट होणार आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
झुकझुक आगीनगाडी आता काळाच्या पडद्याआड गेली असून सध्या परभणीच्या रेल्वे स्थानकावर डिझेल इंजिन असलेल्या रेल्वे गाड्या धावत आहेत. मात्र आता लवकरच या स्थानकावर विजेवर चालणारी रेलगाडी धावणार आहे. याबाबतच्या विद्युतीकरणाचं काम आता पूर्णत्वाकडे आलंय. परभणीकरांनी मीटर गेज, ब्रॉड गेज तसंच कोळशाचं इंजिन, त्यानंतर डिझेल इंजिनचा प्रवास पाहिलेला आहे. आता लवकरच या मार्गावरून विजेची गाडी चालणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्ष महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा फौजिया खान व प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा सप्ताहांतर्गत आज जिल्हा रुग्णालय इथं मुली जन्माचं स्वागत म्हणून ज्या मातांनी मुलींना जन्म दिलाय अशा नऊ मातांना व नातेवाईकांना बेबी किट व जिलेबीचं वाटप करण्यात आलं. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष विकास लंगोटे, शहर युवक जिल्हाध्यक्ष आतिशनाथा गरड, अर्बन सेल जिल्हाध्यक्ष प्रभाकर लंगोटे, डॉक्टर संदीप मोरे, प्रदेश सदस्य गजानन सामाले, गंगाधर यादव, प्रेम पाटील, साईनाथ गरड, शरद पंचांगे, माधव मस्के आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीत होणाऱ्या ओबीसी भटके विमुक्त जाती महासंघाच्या वतीनं एल्गार महासभा आयोजित करण्यात आली असून या महासभेच्या सभामंडपाचं भूमिपूजन आज करण्यात आलं. यावेळी सुरेश फड, विशाल बुधवंत, विठ्ठल घुले, सुनील जाधव, हरिहर वंजे, सुमित जाधव, धर्मराज चव्हाण, मनोहर वाहुळे, रणजित मकरंद, तुषार गायकवाड, संजय दराडे, निवृत्ती केदारे, दीपक पंचांगे, संदीप खाडे, सुमित हाके, सिद्धोधन सावंत आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी तालुक्यातल्या पोखरी नरसिंह इथं सार्वजनिक शिवजयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर व सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात तब्बल ब्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलं तर एकशे बावन्न जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सोनपेठच्या राजश्री कापूस जिनिंगला आज भीषण आग लागल्याची घटना सकाळी सव्वा दहाच्या सुमाराला घडली. या आगीत हजारो क्विंटल कापसाचा कोळसा झाला आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन विभागाच्या पाथरी, सोनपेठ व परळीच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल होण्यापूर्वीच कापसाचा कोळसा झाला होता. आगीचं कारण मात्र अद्यापही कळू शकलेलं नाही.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
ज्ञानसाधना प्रतिष्ठान इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं व प्रतिमेचं पूजन प्राध्यापक किरण सोनटक्के व शीतल सोनटक्के यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कॉलेज ते धर्मापुरी इथं प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये आरोग्य जनजागृती फलक, लेझिम पथक, ढोल ताशाच्या गजरात या प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थी व स्टाफ यांनी परिधान केलेल्या भगव्या फेट्यांनी संपूर्ण परिसर मनमोहित झाला होता. तसंच दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं आकर्षक बॅनरचे गुलाब पुष्पवृष्टी विमोचन, आकर्षक रांगोळी, नृत्य, पोवाडा, भाषण आदी विविध कार्यक्रम संपन्न झाले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ व उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं पश्चिम विभागीय कृषी मेळाव्यासह महिला स्वयंसहायता समूह उत्पादित उत्पादनांचे जिल्हास्तरीय विक्री प्रदर्शनाचे व खाद्य महोत्सवाचं एकवीस ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान सकाळी दहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत क्रीडा संकुल कृषी विद्यापीठ इथं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
धर्मापुरी येथील रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय इथं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं व प्रतिमेचं पूजन प्राध्यापक डी एस सोनटक्के व संस्था सचिव शीतल सोनटक्के यांच्या हस्ते करण्यात आलं. शाळा ते धर्मापुरी इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये आरोग्य जनजागृती, लेझिम, ढोल आदीच्या गजरात ही रॅली काढण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur शहरातील आठवडी बाजार परिसरातील मिश्किन प्लॉट दर्गा परिसरात महावितरणच्या लोखंडी खांबाचा शॉक लागल्यानं बालिका दगावल्याची घटना आज सकाळी साडेसातच्या सुमारास घडली. शहरातल्या आठवडी बाजार परिसरातील मिश्किन प्लॉट दर्गा परिसरातील रहिवासी शेख अलीम यांच्या घरासमोर नेहमीप्रमाणे त्यांची तीन वर्षीय चिमुकली मुलगी फरिया ही खेळत असताना खेळता खेळता रस्त्यावरील महावितरणच्या लोखंडी खांबाला स्पर्श झाल्यानं तिला शॉक लागला. ही बाब कळताच लाकडानं तिला बाजूला करून तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. यावेळी डॉक्टरांनी तपासणी करून सदर बालिकेला मृत घोषित केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवजन्मोत्सव समितीनं अतिशय थाटामाटात व आनंदात शिवजयंती साजरी केली आहे. शनिवार बाजार येथून सायंकाळी सहा वाजता सुभाष जावळे, व्यंकटराव शिंदे, राजेश विटेकर, धम्मदीप रोडे, विशाल बुधवंत, अक्षय देशमुख, किरण तळेकर, दीपक वारकरी, माणिक पोंडे, किशोर चव्हाण, गीता सूर्यवंशी, शिवा मोहिते, किरण शिंदे आदींच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीचं औचित्य साधून स्वरा संगीत अकादमीचं उद्घाटन आज करण्यात आलं. याप्रसंगी सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर सुरेश सदावर्ते यांनी मोहम्मद रफीचं एक गीत सादर करून उद्घाटन झाल्याची घोषणा केली. बोबडे निवास, वीर सावरकर चौक, विद्यानगर इथं ही अकादमी स्थापन करण्यात आली आहे. यावेळी राहुल अपशेट्टी, सुशील भोसले, संजय खिल्लारे, शिवशंकर सोनुने, संगपाल आडागळे, सुनील तुरुकमाने, मोहन भोकरे, सुभाष जोगदंड, नामदेव रहाडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
युगायुगाचे महानायक राजे शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त पांडुरंग क्लिनिक आणि मेडिकल पिंगळी आणि श्री क्रीडा शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप वानखेडे, किडनी व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर परमेश्वर जाधव, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विनो निनाद सूर्यतळे, फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अश्विनी सूर्यतळे, दंत आरोग्य चिकित्सक डॉक्टर पल्लवी सातभाई, दंत चिकित्सक डॉक्टर समीक्षा मोडक व जनरल फिजिशियन व वेलनेस तज्ज्ञ डॉक्टर अनुराग मोडक, प्राध्यापक सुनील मोडक यांनी शिबिरातील शेकडो रुग्णांची तपासणी करून मोफत औषधोपचार या ठिकाणी करण्यात आले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.